नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, नरेंद्र मोदींचं कुठे चुकलं अरविंद केजरीवालच्या प्रकरणामध्ये, याच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, माझ्याकडे एक गेस्ट आलेले होते नुकतेच मुंबईवरनं आणि एक डिसेंट कपल होतं, आमच्या मित्रकंप परिवारातले आहेत. तर त्यांची आणि आमची चर्चा चाललेली होती की कोविडच्या काळामध्ये 52 करोड रुपये ह्या आधार पुनावालाच्या कंपनीने दिले आणि त्याला कोविशिल्डचे एक्सक्लुझिव्ह राईट्स इंडियामध्ये मिळाले. बाहेरच्या ज्या कंपनीज होत्या, फायझर वगैरे, मॉडर्ना, यांना एंट्री मोदीजींनी करू दिली नाही. यांचे वॅक्सिन्स आधी तयार असून देखील भारतात येऊ दिले नाहीत. त्यामुळे भारतात वॅक्सिनेशनला उशीर झाला, दुसऱ्या लाटेत खूप लोक मेले आणि अशा प्रकारे हानी झाली. 52 कोटी रुपयामध्ये हे झालं. <coughs> Excuse me. तर हे जे आमचे मित्र जे आलेले होते मुंबईहून, ते म्हणले की डॉक्टर, मला हे पटत नाही म्हणे की 52 कोटी मुंबईतले नगरसेवक वगैरे सुद्धा 100 आणि 200 कोटीमध्ये खेळतात म्हणे, आणि तुम्ही 52 कोटीमध्ये त्याला हे डील दिलं BJPने, हे पटत नाही म्हणे. मग त्यावेळेला मलाही थोडंसं असं वाटलं की यांचं म्हणणं बरोबर आहे, मग दुसऱ्या काहीतरी पद्धतीने हे केलं असेल. परंतु आधार पुनावालाला एक्सक्लुझिव्ह राईट्स मिळवण्यासाठी बाहेरच्या कंपन्यांना मात्र अडवलं गेलं. कारण मला हे सायंटिफिक इन्फॉर्मेशन माहिती आहे की जे वॅक्सिन रेडी आहे ते तुमच्या देशामध्ये प्रोडक्शन करून तुमच्या देशाला द्यायला तयार आहे, तिथून इतरत्र पुरवायला तयार आहे, पण तुमचा प्राईम मिनिस्टर त्या वॅक्सिनला परमिशन देत नाही. जेव्हा स्मशानभूमीच्या बाहेर रांगा लागल्या आहेत, गंगेच्या तीरावर आणि वाळूत प्रेतं वाहतायत, पडलेत, अशा वेळेला मिळत नाही. तर त्यामुळे ही त्यावेळेला देखील ही गोची वाटली होती. मी याच्यावर आवाज उठवला होता आणि मला अशा लाईव्ह प्रोग्राम्समध्ये काही भाजपच्या नेत्यांनी असं म्हणलं होतं की तुम्हाला काय फायझर मॉडर्नावाले काही देतात का म्हणले, एजंट आहात का तुम्ही? त्यांना म्हटलं काही देत असतील तर तुम्ही ED CBI लावा आणि चौकशी करा माझी. मी लाईव्ह प्रोग्राममध्ये त्यांना चॅलेंज केलं होतं. आता ते जाहीर झालं की आधार पुनावालांनी 52 कोटी दिले आणि ती त्यावेळेला अशी खेळी झाली. आता मित्रांनो, याच्यावर किती विश्वास ठेवायचा की आधार पुनावालांनी 52 कोटीमध्ये हे डील केलं? कदाचित PM care फंडला अजून दिले असतील, PM care fund अजून उघडा झालेला नाही, परंतु होईलच. आज ना उद्या मोदी सरकारमधून जातील आणि PM care फंडची चौकशी होईल. या प्रकरणामध्ये चौकशी 100% होईल. राहुल गांधींनी म्हटलेलं आहे की मेरी ये गारंटी है कि आज ना कल भाजपा की सत्ता जानी है और वो जाएगी तो हम इसकी सबकी इंक्वायरी करेंगे और सबको सजा देंगे, एक को भी नहीं छोड़ेंगे. आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये जो महत्त्वाचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे, अरविंद केजरीवालांना कोणत्या प्रकरणामध्ये पकडलं आहे? तर 2000 मला वाटतं 22ची ही गोष्ट आहे, त्यावेळेला दिल्लीमध्ये लिकर पॉलिसी झाली. तर लिकर पॉलिसी त्या राज्याचा अधिकार आहे, तिथल्या सरकारचा अधिकार आहे. ती कशी झाली, काय झाली त्याच्यावर तुम्ही टीका करू शकता, परंतु ती एखाद्या पार्टीला, एखाद्या इंडस्ट्रीला ती फेवर व्हावी लिकर पॉलिसी म्हणून त्या पार्टीकडून पैसे घ्यायचे असा हा केजरीवालांवर आरोप केला गेलेला आहे. आणि तुम्हाला 100 कोटी मिळाले आणि तुम्ही ते गुजरात आणि गोव्याच्या इलेक्शनमध्ये वापरले असा त्यांच्यावर आरोप आहे. आता याचा पुरावा काहीच नाही आहे, म्हणजे कुठून या बँकेतून त्या बँकेत जमा झाले, तिथून ते आम आदमी पार्टीला गेले किंवा केजरीवालच्या घरी गेले किंवा काही पैसे सापडले किंवा काही एव्हिडन्स सापडला कुठंतरी, काही सापडलेलं नाही. पण झालं असं की आता हे स्टेट बँकेच्या मार्फत जे इलेक्ट्रल बॉन्डचं एक्सपोज करायचं जे प्रकरण सुप्रीम कोर्टाने बाहेर काढलं, त्या प्रकरणामध्ये एक फार महत्त्वाची माहिती समोर आली आणि ती नावं जाहीर झाले आणि त्याचे जे ट्रॅकिंग नंबर्स दुसऱ्या फेजमध्ये स्टेट बँकेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं की हे नंबर तुम्हाला द्यावे लागतील, ते नंबर आल्या आल्या एका तासाच्या आत लोकांनी हे कोरिलेट केलं की शरदचंद्र रेड्डी नावाचा जो दिल्ली लिकर स्कॅममधला जो माणूस आहे, ज्याला 2022मध्ये अटक केली होती ईडीने आणि त्याला तिहार जेलमध्ये टाकलं होतं आणि नंतर 5व्या दिवशी या शरदचंद्र रेड्डीच्या कंपनीने 5 कोटीचे इलेक्ट्रल बॉन्ड भाजपाला दिले. हे कोरिलेट झालं. एवढंच नाही तर त्यानंतर लगेच 2 महिन्यात या व्यक्तीला पाठ दुखते म्हणून ईडीने बेलसाठी काही विरोध केला नाही आणि हायकोर्टाने त्याला बेल दिली. बघा कसं जुळून घेतात कोर्ट पण, बरोबर भाजपाचं डिलिंग झालं, पैसा आला की कोर्ट बेल देऊन टाकतं. हे लक्षात घ्या तुम्ही. मला याच्यात कोर्टाचा अपमान करायचा नाही, पण हे मी माझं मत मांडतो आहे की कोर्टचे निर्णय कसे बीजेपीच्या फेवरमध्ये असतात आपल्या देशामध्ये आजकाल, हे आपल्याला याच्यातून दिसून येतं. म्हणजे मोदीजी जे गेम्स खेळतायत त्याच्यामध्ये त्यांच्या फेवरमध्ये सगळे रिझल्ट्स येतात आणि त्यांच्या विरोधकांना मात्र बेल मिळत नाही. त्यांच्या विरोधात कुठलाही पुरावा नाही, संजय सिंग नाही, सत्येंद्र जैन नाही, मनीष सिसोदिया नाही आणि अरविंद केजरीवाल पुरावा नाही, मात्र यांना बेल मिळत नाही. आणि मोदीजींच्या पक्षातले जे आहेत त्यांच्या साईडचे, त्यांना मात्र पटापटा बेल मिळते. हे चित्र गेल्या 10 दिवसामध्ये आपल्याला 10 वर्षामध्ये दिसून येत आहे. गुजरातच्या कोर्टांनी तर कहर केलेला आहे, लक्षात घ्या. आता याच्यामध्ये हा शरदचंद्र जो आहे याला जानेवारीमध्ये बेल मिळून गेली. एवढंच नाही तर त्यानंतर काही महिन्यात जून 2023 येईपर्यंत त्याला रेग्युलर बेल आली आणि तो जवळजवळ मोकळा करून टाकला त्याला. जुलैमध्ये त्याला ईडीने परत बोलवलं कोर्टात आणि त्याला माफीचा साक्षीदार केलं.
आता या दरम्यान त्याने म्हणजे त्याच्यावर आरोप झाले, त्याला जेलमध्ये टाकलं गेलेलं आहे आणि या सगळ्या प्रकरणानंतर, लिकरच्या स्कॅमच्या आरोपानंतर त्याने 5 कोटी दिले आणि जून जुलैच्या आसपास त्याने 50 कोटी भाजपाला दिले आणि हे SBIच्या या स्कॅममध्ये सगळं जाहीर झालेलं आहे. हे आता त्याच्यात कुठलाच डाऊट नाही आहे. म्हणजे टोटल 55 कोटी शरदचंद्र रेड्डीच्या अरबिंदो फार्मा आणि इतर कंपन्यांनी BJPला फंडिंग दिलेलं आहे. आणि हाच व्यक्ती माफीचा साक्षीदार होतो आणि सांगतो, तो आधी नाही म्हणत होता की केजरीवालांना मी पर्सनली ओळखत नाही, मी कधीही भेटलेलो नाही, परंतु तो जून जुलैमध्ये जेव्हा माफीचा साक्षीदार झाला तेव्हा तो म्हणायला लागला की मी केजरीवालांना भेटलो आहे आणि मी त्यांना पैसे दिलेले आहेत. लक्षात घ्या आता हे. आता जी व्यक्ती लिकर स्कॅममध्ये इन्व्हॉल्ड आहे हे ईडीला माहीत आहे, हे लेफ्टनंट गव्हर्नर जो दिल्लीचा जो प्रतिनिधी असतो केंद्र सरकारचा त्याला माहीत आहे, हे केंद्राच्या गृह खात्याला माहीत आहे, कारण ते ईडी ही त्यांच्या अंडर आहे. त्याच्याकडून 55 कोटीचे डोनेशन्स भाजपाने घेतले आणि मग तो साक्षीदार होतो, तो फ्री होतो या प्रकरणातनं. म्हणजे मेन जो स्कॅमर आहे तो भाजपाचा डोनर आहे आणि तो केजरीवालांवर अटॅक करतोय आणि केजरीवाल आणि आम आदमी पार्टीला कुठलेही पैसे मिळाल्याचा पुरावा सापडलेला नाही. आता वर्षभरापेक्षा जास्त वेळ झाला आहे मनीष सिसोदियांना जेल करून, परंतु ईडीने कोर्टामध्ये कुठलंही आरोपपत्र असं पुरावासकट दाखल केलेलं नाही. ते फक्त दरवेळी गेलं की त्याची चार्जशीट ते एक्सटेंड करून घेतात, एक्सटेंड करून घेतात आणि त्यांची कैद वाढते, मात्र त्यांच्यावर आरोपपत्र दाखल झालेलं नाही, केस सुरू झालेली नाही. मग याच्यात काय चुकलं, मोदींचं काय चुकलं? तर त्यांना जर केजरीवालला फसवायचंच होतं, आम आदमी पार्टीला बरबादच करायचं होतं किंवा त्यांना इंडिया गठबंधनपासून तोडायचं होतं, NDAमध्ये आणायचं होतं किंवा त्यांना स्वतंत्र लढवायचं होतं, तर त्यांनी अरबिंदो फार्माच्या शरदचंद्र रेड्डीवर जेव्हा स्कॅमचा ठप्पा लागला तेव्हा त्याच्याकडून देणगी स्वीकारायला नको होती, परंतु त्याला फ्री केलं आणि त्याला माफीचा साक्षीदार केलं. याच्या बदल्यामध्ये मोदींनी 55 कोटी त्याच्याकडून भाजपसाठी डोनेशन घेतलं आणि PM care फंडमध्ये किती घेतलं आपल्याला माहीत नाही, कॅशच्या स्वरूपात किती गिफ्ट्स दिले आपल्याला माहीत नाही, कारण त्याची चौकशीच होत नाही आहे. म्हणून हा जो मुद्दा आहे मित्रांनो की मोदींचं काय चुकलं, तर मोदींना सरळ सरळ केजरीवालला बदनाम करता आलं असतं, आम आदमी पार्टीला नष्ट करता आलं असतं आणि आपल्यालाही सगळ्यांना वाटलं असतं की येस, केजरीवाल बदलला, केजरीवाल भ्रष्टाचार विरुद्ध लढाई केली आणि आता स्वतःच भ्रष्ट झाला. परंतु एक गोची ही झाली की या पैसे स्वीकारण्याच्या, चंदा स्वीकारण्याच्या नादामध्ये इलेक्टोरल बॉन्डवर कॉन्फिडन्स असल्यामुळे, कारण इलेक्ट्रल बॉन्ड हे जाहीर केले जाऊ शकत नाहीत असा नियम होता, तो मोदींनी केलेला होता. ह्या नियमामुळे त्यांनी नको त्या लोकांकडून पैसे घेतलेले आहेत. ज्यांच्या कंपन्या 200-200 कोटीचा व्यवहार फायदा करत नाहीत त्यांच्याकडून हजार हजार कोटीच्या देणग्या घेतल्या आहेत. म्हणजे ह्या काळा पैसा देणाऱ्या सेल कंपन्या आहेत, त्यांच्याकडून देखील मोदींच्या पक्षाला, BJPला निधी मिळालेला आहे. काही तर असं आहे की donor's name is not known to SBI, म्हणजे 400 कोटी रुपये SBI घेत आहे आणि कोण देत आहे त्याचं नाव त्या इलेक्ट्रल बॉन्डच्या लिस्टमध्ये नाही आहे, नेम not known असं देखील आहे. काही अशा कंपन्या आहेत की ज्यांचा व्यवहारच नाही तरीसुद्धा त्या डोनेट करतायत. आणि अशा अनेक कंपन्या आहेत की ज्या ED CBIच्या कचाट्यात सापडल्या आणि त्यानंतर लगेच त्या डोनेट करतायत. अनेक कंपन्या अशा आहेत की ज्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळत आहेत त्या डोनेट करतायत, किंवा त्यांनी डोनेट केलं आहे भाजपाला आणि मग त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले जात आहेत. लक्षात घ्या, हे सगळं झालेलं आहे आणि हीच गोची मोदींची झाली. त्याच्यामुळे शरदचंद्र रेड्डीकडून घेतलेली 55 कोटीची जी लाच इलेक्ट्रल बॉन्डच्या स्वरूपातली आहे ती मोदींनी घेतली, भाजपाने घेतली. त्याच्यामुळे हे सगळं प्रकरण आम आदमी पक्षातर्फे उघड करण्यात आलं, त्यांनी सगळ्यांना बाजू मांडली, त्यामुळे भाजपची गोची झाली. भक्तांना कळत नाही आहे की काय करावं. हे जे सुशिक्षित भक्त आहेत, NRI वगैरे, यांचे पण इंडिकेटर लागले की याच्यावर बोलणार काय, की ॲक्च्युअली स्कॅमरकडनं पैसे घेतलेत आणि त्या स्कॅमरला माफीचा साक्षीदार करून केजरीवालला त्याच्याविरुद्ध कुठलाही पुरावा नसताना जेलमध्ये टाकलेलं आहे, हे जाहीर झालेलं आहे. आणि एवढी मोठी फजिती मोदींची झाली की आजपर्यंत इतकी फजिती मोदींची कधीही झाली नव्हती. त्यांना सुचत नाही आहे काय करावं, भाजपला सुचत नाही आहे काय करावं, गोदी मीडियाला कळत नाही अजून कुठले कुठले मुद्दे काढावेत की जेणेकरून याच्यापासून लक्ष हिरावून घेता येईल. परंतु हा मुद्दा त्यांचा पिछा सोडत नाही आहे. त्यांनी जर केजरीवालच्या नादाला लागले नसते तर कदाचित हा जो मुद्दा आहे हा लोक विसरून गेले असते, कोणी कोणाला किती दिले वगैरे, फक्त ठीक आहे बा भाजपाने यांना पैसे दिले, भाजपाला या लोकांनी पैसे दिले, इथपर्यंत झालं असतं. परंतु दिल्ली लिकर स्कॅममधल्या स्कॅम करणाऱ्या मेन व्यक्तीने भाजपाला पैसे दिले आहेत, म्हणजे स्कॅम करतोय तो, काळा धंदा करतोय हे तुम्हाला कळतंय आणि तुम्ही त्याच्याकडून पैसे घेताय आणि त्याला मोकळं सोडताय, आणि मग त्याचा वापर करून जे लोक निष्पाप आहेत, ज्यांच्याकडे कुठलाही पैसा गेलेला नाही, त्यांच्यावर आरोप करताय. हे जाहीर झालेलं आहे आणि मोदींची गोची झालेली आहे. जेव्हा याचा तपास होईल मोदी सत्तेतून गेल्यानंतर, आणि जर त्यावेळेला जर मोदी असले, जेव्हा जेव्हा केव्हा ह्या तपास होईल तेव्हा हयात असले आणि जर कोर्टाने नीट व्यवस्थित निर्णय घेतला तर Modi will be behind bars. 100% Modi आणि त्यांची जी यंत्रणा आहे हे जेलमध्ये असतील, याच्याबद्दल मला शंका नाही.